पाऊस पडल्यावर झाडांमध्ये चांगले बदल दिसून येतात. बघा, छोटीशी कटिंग आहे, फुटलेल्या मगमध्ये किती छान फुलं आलेले आहे आणि या झाडाला सुद्धा फुलं येत आहे. पूजेला मला कामात येईल आता. आणि पालकाची ग्रोथ हळूहळू इतकी वाढत आहे पावसाचं पाणी मिळालं तेव्हापासून. आणि हे वॉटर लिलीला पण छान ग्रोथ आलेली आहे आता. आता मी फक्त फुलाची वाट पाहत आहे. पूर्ण यावर्षी खराब झाली होती माझी. पहिलं गोकर्णाचं फुल आलं, त्याचं कौतुक वेगळंच असते. आणि ह्या कुंड्यात जशी जागा मिळेल तसं लावतच असते. मिरचीचे रोप आले होते आणि इथं जास्वंदाचं फुलसुद्धा खूप सुंदर आलेलं आहे. आणि बघा, इथं असंच हे झाड निघालेलं आहे, पण आता काही काम नाही म्हणून इथं राहू दिलं मी. एक बागकाम करणाऱ्याला कोणतंही फुल सुंदरच वाटत असते. आणि हे बघा, गुलाबी फुल खूपच सुंदर कलर आपल्या फुलाचा आहे आणि मधमाशा वगैरे अशा फुलांवर जास्त येतात. ते इथं तोंडलीची हे वेल आणि पक्ष्यांचा तुम्हाला आवाजसुद्धा भरपूर येत असेल आजूबाजूनं. आणि इथं पण पक्ष्यांची जोडी आलेली आहे. हे दररोज माझ्या बागमध्ये येतात. आणि इथं सर्व झाडांना मी काय केलं, पावसाचं पाणी तुम्हाला माहीत आहे भरपूर जमा केलं होतं. इथे झेंडूचे रोपं निघाले, तेच आता पाणी देत आहे मी. जेव्हा आता पाऊस नाही आहे आणि चांगले ऊन तापायला लागले तेव्हा या पाण्याचा उपयोग मी केलेला आहे. आणि हे पाणी एक प्रकारचं खतच असते. आणि इथं बघा, गोकर्णाचा वेल पण आता पाऊस पडला तेव्हापासून इतकी ग्रोथ वाढली तिची. याचा व्हिडिओ पण बनवलेला आहे शॉर्ट. आणि हा पक्षी पण आता मी आल्यावरही तिथंच होता, म्हणजे जास्त घाबरत नाही आहे. कारल्याची वेल पण खूप निघाले आणि इथे पण अशीच भाजी ही निघत असते. आणि प्रत्येक कटिंगवर आता फुलं दिसायला लागली. तोंडल्याला पण फुलं आले आणि तोंडली पण पकडायला लागली. असे विविध रंगांनी फुलांनी जेव्हा बाग आपली सजते ना तेव्हा खरंच खूप आनंद होते. मेहनतीचं फळ लागल्यासारखं होते. तुम्ही पण आवडत असेल तर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझे व्हिडिओ. बघा आता किती सर्व भिंतीला जशी हिरवी चोळीच घातली असा हा वेल पसरलेला आहे. पूर्ण कापला होता खरं तर तो वेल. आणि हे बी बघा, पाऊस पडल्यावर असे भरपूर बी निघतात, कधी कधी माहिती नसते. आणि हा वेल पण खराब झाला होता टरबूजचा. आता पाऊस पडल्यावर किती छान ग्रोथ सुरू झाली आहे. हा वेल तर इतका पसरत आहे, दरवर्षी येते तो. आणि आता बरेचसे फुलं बघा तुम्ही, विविध रंगाचे फुलं आलेले आहे. आणि हे याची ग्रोथ बघून मला खूप आनंद होत होता, कारण हे छोटासा बल्ब उरला होता यावर्षी. आणि थोडं पालेभाज्या वगैरे राख शिंपडून घेतली आज कीड लागू नये याच्यासाठी. आणि तुळस पण बघा किती सुंदर आली ना पाऊस पडल्यावर. आणि सर्व असे छोटे छोटे रोपवरसुद्धा मी टाकून घेतले होते हे. आणि हे आहे आपलं टोमॅटोचं रोप निघालं. आणि असे मी काही काही झाडं काढले, कारण भरपूर दाट पालक निघाला. आणि बाकीच्या कुंड्या इथे लावून घेते, म्हणजे एकाच जास्त झाडं झाले नाही तर पालक मला भरपूर मिळाला आणि ते दुसऱ्या ह्याच्यात लावून घेते मी. म्हणजे आपला पालक असं तयार होईल आणि झाडांची साईज म्हणजे मोठे मोठे पानं येतील त्याला. आणि हे पाऊस पडल्यानंतरचे हे फुलांचा कलर खूप छान होता. आता बऱ्याच दिवसाचा पाऊस नाही आहे, जेव्हा पाऊस होता तेव्हाचा आहे हे. आणि मी भरपूर असे पावसाचं पाणी कॅन वगैरे भरून ठेवली होती आणि आता जेव्हा ऊन जास्त तापायला लागले तेव्हा ह्याच पाण्याचा उपयोग केला. पहिलं लिलीचं फूल आलेलं आहे आणि या पक्ष्यांची पूर्ण कहाणी आपल्या व्हिडिओ आहे छोटासा. आणि मी खूप प्रयत्न केले ह्या पक्ष्यांना वाचवण्यासाठी. आणि मी असं ऐकलं होतं हात लावला तर पक्षी घेत नाही, पण या पक्षाबद्दल मात्र तसा अनुभव नाही आला. त्याची जी आई असते ते दररोज याला खायला घालत होती आणि हळूहळू उडायला शिकवलं आणि हा पक्षी आता उंच झाडावर आंब्याच्या वगैरे उडायला, त्याच्यामुळे खरंच खूप आनंद झाला मला. असं वाटलं आता हा पक्षी वाचेल की नाही वाचेल, कारण भरपूर वेळा आहे ना कुत्रे मांजरी येत होते आणि त्यांचं इतकं चिवचिवाट व्हायचं ना जेव्हा असं काही दिसायचं आणि मी पण घरातून धावत जायची आणि हाकलायची, म्हणजे असं बराच प्रयत्न केला आहे मी. आणि एका आपल्या टोपल्यामध्ये निघालं कडुलिंबाचं झाड, दरवर्षी दाखवते मी तुम्हाला. आणि इथं हाच पक्षी होता तेव्हा खूप असे बघा तुम्हाला आवाज येत पण असेल. आणि दाणे पाणी खायलासुद्धा हे पक्षी येतात, मी दररोज ठेवत असते खालीवर. आता ही पण माझी एक दिनचर्याच झाली बागकामासोबत. बागकामाची आवड तर खूप वाढायला लागली, पण त्याच्यासोबत हे सर्व गोष्टी पण आवडायला लागल्या आणि छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद मिळायला लागते या सर्व कामामध्ये. आणि आपण या कामामध्ये इतकं मग्न होतो ना, आपल्या कोणताही विचार आपल्या डोक्यात येत नाही आणि आनंद भरपूर मिळत असतो. असे कामं जेव्हा आपण बागकाम करणाऱ्यांना सर्वांनाच माहीत असेल. आणि इथं पण बघू शकता प्रत्येक ठिकाणी असे पक्षी यायला लागले बागेमध्ये आणि मी पण दाणे पाणी ठेवायला लागले त्यांच्यासाठी. दाणे नसले तरी पाण्याची खूप आवश्यकता असते आणि दाणे पण ते खातात. तसे त्यांना जरी मिळाले असेल फळं बिळं तरी आधीसारखं काही एवढं मिळत नाही म्हणून. इथे पण बघा, इथे पण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी यायला लागले आता, याचा खरोखर आनंद होत आहे मला. आणि इथे बाल्कनीत मी थोडंसं ठेवते ना बघा, खारुताई पण आता यायला लागली. आणि आपण आलो ना तर आपली चाहूल लागली की लगेच ते चालले जात असते आणि आपण बाहेरून अशी मी गंमत बघत असतो, खूप छान वाटते ह्या सर्व गोष्टीमध्ये. म्हणजे पाऊस पडल्यावर बरेचसे आपल्या बागमध्ये बदल झाले, ते मी तुम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि अजून तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, आवडला तर नक्कीच कमेंट सबस्क्राईब कर केल्याशिवाय मात्र जाऊ नका. आणि आता पुढची बाग तुम्हाला लवकरच व्हिडिओ येणार आहे.